मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नमस्कार. सन्मानच्या कार्यालयामध्ये आपलं मनापासून स्वागत. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री समाधान भाऊ देवरे हे आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. रायगड प्रतिष्ठान सातपूर आणि साप्ताहिक सन्मान युग यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या पाच वर्षांपासून आपण श्रावण सुरू होण्यापूर्वी निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवत असतो. परिसरातील नागरिकांचा या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. समाधान भाऊ, या उपक्रमाविषयी काय सांगाल?
प्रथम मी सर्व नागरिकांना गेल्या पाच वर्षापासून आम्हाला ज्या आमच्या दोन्ही संस्थांना तुम्ही सहकार्य करतात, आपले जे काही देवदेवता असतात की घरामध्ये खंडित झालेल्या मूर्त्या असतात किंवा कॅलेंडर आणतो आपण देवांचे, किंवा आपल्याकडे ग्रंथ जुना ग्रंथ झालेला असतो किंवा मूर्ती एखादी तुटून जाते, असे आपण काय करतो की सहसा आपले नागरिक तीच मूर्ती एखाद्या झाडाजवळ मंदिराजवळ ठेवून येतो. तसं न करता जे आम्हाला सांगितलं गेलं की गुरूंनी सांगितलं की हे जे काही दोन्ही संस्था रायगड प्रतिष्ठान आणि सन् साप्ताहिक सन्मान युग यांनी जो काही हा प्रकल्प हाती घेतलेला आहे की श्रावण महिना लागायच्या आधी आम्ही संपूर्ण परिसरामध्ये तुमच्या घराजवळ आमचा रथ येतो, निर्माल्य संकलन रथ किंवा निर्माल्य खंडित झालेल्या मूर्ती जमा करण्याचा जो रथ आहे तो आपल्या घराजवळ येणार आहे. उद्या, परवा आणि एक तारखेला असे तीन दिवस हा उपक्रम चालू राहणार आहे. तरी सर्व मी नागरिकांना एक विनंती करेन की आधीच तुम्ही, कारण आम्हाला खूप एरिया पुढं जायचं असतं, म्हणून आपण आपल्या घरामधील जी खंडित झालेली मूर्ती असेल, जुना कॅलेंडर असेल, ग्रंथ असेल, तो आधीच काढून ठेवा, त्याचं पूजन करून ठेवा. म्हणजे आम्ही ते योग्य पद्धतीने आमच्या रथामध्ये ते जमा करून गुरूंच्या हस्ते त्याचं आम्ही पूजन करतो.
मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस, त्याचप्रमाणे दिनांक एकतीस तारीख आणि एक ऑगस्ट असे सलग तीन दिवस हा उपक्रम सातपूर कॉलनी, अशोकनगर आणि परिसरामध्ये राबवण्यात येणार आहे. मंदिरातील जे काही मूर्ती असतात, तस्वीर असतात, मंदिराच्या विश्वस्तांना आपण काय सांगाल?
मी त्यांना एकच विनंती करतो की नागरिक जरी मूर्त्या ठेवून जातात तर तुम्ही त्या कुठेतरी अजून आजूबाजूला झाडाकडे लोटू नका. ते सुद्धा आम्ही आता पुढच्या वेळेस तुम्हाला एक डस्टबिन सारखं एक हे देणार आहोत की त्याच्यामध्ये संपूर्ण जरी ठेवून गेले तर त्या मूर्त्या तुम्ही संकलन करून ठेवा आणि आमची गाडी आली की आम्ही ते नक्की घेऊन त्याची योग्य पद्धतीने पूजा करून त्यांना आम्ही विसर्जित करू. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मी दर शनिवार, रविवार, सोमवारी मी महिलांना विनंती करतो की आता तुम्ही मूर्त्या द्यायच्या, कारण तुम्हाला वाटतं की निर्माल्य संकलन रथ दुसरा आपला कायम वर्षानुवर्ष चालू असतो, त्याच्यामध्ये फक्त फुलार आणि भस्म घेत असतो आपण, कारण तेव्हा विधी होत नाही. त्याचं आम्ही कंपोस्ट खत म्हणून त्यांना आम्ही एका विशिष्ट खड्ड्यामध्ये टाकून त्याचं खत तयार केलं जातं, म्हणून त्यावेळेस आम्ही मूर्त्या घेत नाही. म्हणून हे तीन दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत की तेव्हा आम्ही संपूर्ण तुमच्या घरातील देवदेवतांचे फोटो, मूर्त्या घेणार आहोत. म्हणून सर्व नागरिकांनी आम्हाला या गोष्टीसाठी सहकार्य करावं, करत येत आहे. म्हणून पुनश्च मी सर्व नागरिकांना एकच विनंती करतो की मंगळवार, बुधवार आणि गुरुवार आपल्या मंदिरात जरी मूर्ती असतील त्यासुद्धा सर्व मंदिराच्या ट्रस्टींनी काढून ठेवायच्या आहेत किंवा आपल्या घरातील फोटो असतील, कॅलेंडर असतील, संपूर्ण काढून ठेवा. आम्ही ते योग्य पद्धतीने तुमच्याकडनं जमा करून त्याची पूजा करणार आहोत. त्या पूजेला सुद्धा तुम्ही येऊ शकतात व आम्हाला सहकार्य करू शकतात. व ज्याला कोणाला ह्या चांगल्या उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा असेल की दोनच संस्थांनी, एरंडे साहेबांनी व समाधान देवरेंनीच हा प्रकल्प हाती घेतला असं नसून ज्याला ज्याला काही हिंदू धर्मामध्ये आपण म्हणतो ना निस्वार्थ सेवा करायची असेल तर उद्या सकाळी दहा वाजता साप्ताहिक सन्मान युगच्या कार्यालयापासून हा रथ निघणार आहोत. तर सगळ्यांनी सहकार्य करावं व त्या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण थोडा का होईना वेळ देऊन स सामील व्हावं एवढे मी पुनश्च तुम्हाला विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर विभागातील नागरिकांनो, उद्या मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता साप्ताहिक सन्मान युग कार्यालयाजवळ मौले हॉल, अशोकनगर रोड येथे या निर्माल्य संकलन रथाचं उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर हा रथ उद्या राज्य कर्मचारी वसाहत अशोकनगर परिसर या भागामध्ये फिरवण्यात येणार आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की उद्यापासून होणाऱ्या या उपक्रमासाठी सहकार्य करावे. धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.